नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Tejashree Pradhan. मालिका विश्वातील ती एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तिने नुकतीच एक मुलाखत दिली आहे. ती मुलाखत चर्चेत आली आहे. या मुलाखतीत तेजश्रीने तिच्या घटस्फोटाबद्दल बोलताना दिसत आहे. तसंच जे माझ्या नशिबात होतं ते झालं, त्यासाठी मी त्या व्यक्तीला दोष देणार नाही असंही ती बोलताना दिसत आहे. तिला पुन्हा एकदा लग्न करायचं आहे अशी इच्छा तिने त्या मुलाखतीमध्ये व्यक्त केली आहे. त्यामुळे Tejashree Pradhan ही मुलाखत तिची चर्चेत आहे. पण मागेच शशांक केतकरने घटस्फोटाबद्दल कारण स्पष्ट केलं होतं. 2014मध्ये शशांक केतकर आणि Tejashree Pradhan यांचं लग्न झालं होतं. पण काही कारणांमुळे ते एका वर्षातच वेगळे झाले. त्यांचा घटस्फोट झाला होता. शशांक आणि तेजश्री हे दोघेही एका मालिकेत काम करत होते. त्या मालिकेचं नाव होणार सून मी या घरची. या मालिकेतून ते दोघं एकत्र काम करत होते आणि काम करताना त्यांच्यात प्रेम जुळलं व त्यांनी लग्न देखील केलं. पण एका वर्षातच त्यांचं लग्न मोडलं. त्यांचा घटस्फोट झाला. मालिकेचं शूटिंग चालू असताना ते दोघं एकमेकांसोबत बोलत देखील नव्हते. दोघांचेही मालिकेतील शूट वेगवेगळे केले जायचे. त्यामुळे मालिकेच्या इतर कलाकारांनीही त्यांची मनधरणी केल्याचा प्रयत्न केला होता. पण शशांकने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. त्याने एका मुलाखतीत घटस्फोटामागचं कारण स्पष्ट केलं होतं. तेजश्री आपल्याला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून हिणावते, तसंच माझ्या कुटुंबियांचा अपमान करते, घरातील मोठे म्हणजे आईंचा अपमान करते असं त्यांनी सांगितलं. त्याने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज केला होता. शशांक आणि तेजस्वी बरोबर होणाऱ्या घटस्फोटाचं कारण स्पष्ट केलं. त्यानंतर त्याने वकील असणारी प्रियंका ढवळे यांच्यासोबत दुसरं विवाह केलं. तेजस्वी मात्र अजूनही सिंगल आहे. मालिका विश्वातील अशाच नवीन नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कॉमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.